सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवे पुरवे प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव.
नमस्कार, मी राजेंद्र कनसे, अंगापूर. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सवाच्या बाबतीत एक वेगळेपण असणारं गाव की ज्या गावामध्ये कोणत्याही घरात किंवा सार्वजनिक ठिकाणी गणपती बसवला जात नाही, असं एक आगळा वेगळा उत्सव असणारा गणेशोत्सव अंगापूरचा भद्रोत्सव म्हणून प्रसिद्ध आहे. या गणेशोत्सवाबद्दल आणि भद्रोत्सवाबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा मी प्रयत्न करतो.
गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जगी पार्वती पिता महादेवा.
जुनी मंदिरे हे गावचं वैभव आहे असं म्हटलं जातं. तसं हे जे गणेशाचं असणारं प्रशस्त असं मंदिर आहे ते आमच्या गावचं भूषण आहे. आणि हे मंदिर म्हणजे एक वास्तुकलेचा अतिशय उत्कृष्ट असा असणारा नमुना आहे. जवळजवळ अर्ध्या एकरापेक्षा जास्त क्षेत्रात असलेलं हे मंदिर, हे मंदिर साधारणतः 1780च्या दरम्यान झालेलं आहे असा त्याचा उल्लेख आहे. आणि या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे की पश्चिमेच्या बाजूला असणारं महाद्वार आहे, ते महाद्वार ते दक्षिणेच्या बाजूला असणारं आणि तीन द्वारं या मंदिराला आहेत. आणि संपूर्ण या मंदिरामध्ये दगडाचं बांधकाम आहे की इथं कुठेही लाकडाचा वापर नाही. हे या मंदिराचं असणारं वैशिष्ट्य आहे की इथं बाजूनं असणाऱ्या ज्या ओवऱ्या आहेत, आतमध्ये असणारा संपूर्ण गाभाऱ्याचा वरचा भाग आहे तो अर्ध गोलाकार आहे. 5 फुटाच्या चौथऱ्यावरती बांधलेलं हे मंदिर आहे. आणि या मंदिरामध्ये आत गाभाऱ्यात गेल्यानंतर आपला प्रतिध्वनी तोही काही काळच फक्त येत असतो. आत सभामंडप, सभामंडपाच्या आतमध्ये गाभारा आहे आणि हा सभामंडप इतका आकर्षक आहे की या सभामंडपाच्या बाजूला आतमध्ये जाण्यासाठी 8 छोट्या कमानी आहेत. आणि आतमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी समोर एक छोटा हौद आहे, त्या हौदामध्ये कारंजा आहे की तो आज देखील कारंजा चालू असतो. या मंदिरातली मूर्ती उत्तराभिमुख आहे, कारण हे मयुरेश्वराचं मोरेश्वराचं उपपीठ आहे. त्यामुळं या मंदिराचं मूर्तीचं जे तोंड आहे ते उत्तरेकडे आहे, उत्तराभिमुख असणारा असा आमचा हा गणपती आहे. हे या मंदिराचं खास करून असणारं असं वैशिष्ट्य आहे. या मंदिराच्या पुढे असणाऱ्या 2 दीपमाळा आहेत. या दीपमाळा अतिशय सुंदर आणि आकर्षक असणाऱ्या अशा या दीपमाळा आहेत. समोर वृंदावन आहे, इथं असणारा कट्टा आहे आणि बाजूलाच असणारं शंकराचं मंदिर आहे. हे मंदिर हे पाहिल्यानंतर की एक त्यावेळच्या वास्तुकलेचं कौतुक करावं असं वाटतं किंवा आज देखील अनेक प्रश्न असे पडत असतात. या दोन्ही बाजूला असणाऱ्या ओरेत आणि पूर्वेच्या आणि दक्षिणेच्या बाजूला मात्र ओवऱ्या नाहीत, कारण ते काम निश्चितच त्यावेळेला अपुरं राहिलेलं असं असणाऱ्या त्या खुणावरून आपल्याला दिसून येत असतं. या मंदिरामध्ये आतमध्ये गेल्यानंतर तिथं असणाऱ्या 8 दिवळ्या आहेत. त्या 8 दिवळ्या मोकळ्या आहेत. त्या 8 दिवळ्या सुद्धा अष्टविनायकासाठी कदाचित असाव्या असं वाटतं. दोन बाजूला शेतघरं आहेत की जे अंधार कोठडीसारखे थोडीसे आहेत, ते कदाचित भक्तांच्यासाठी किंवा तत्कालीन परिस्थितीचं साहित्य ठेवण्यासाठी असणारे असं हे आहे. शिखर जे आहे दोन्ही शंकराचं शिखर असेल आणि गणपतीचं शिखर असेल, हे शिखर सुद्धा पाहिलं तर साधारणतः जमिनीपासून 70 फूट असणारी अशी त्याची उंची आहे आणि त्या शिखरावरती गणपतीच्या वेगवेगळ्या प्रतिमा ह्या लावलेल्या आहेत. तर असं असणारं हे मंदिर. आमच्या अंगापूर गावामध्ये कोणाच्याही घरामध्ये गणपती बसवला जात नाही किंवा सार्वजनिक ठिकाणी सुद्धा गणपती बसवला जात नाही. याचं कारण असं आहे की अंगापूरमध्ये असणारा जो गणपती आहे तो स्वयंभू गणपती आहे, त्याला आत्मगजानन म्हटलं जातं. आणि मग असा स्वयंभू गणपती आपल्या गावामध्ये असताना मातीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना कशासाठी करायची हा एक निश्चितच प्रश्न आहे. आणि दुसरं कारण असं की गणेशोत्सव लोकमान्य टिळकाने अलीकडे चालू केलेला आहे, परंतु आमच्या गावचा असणारा भद्रोत्सव हा त्याच्या अगोदरपासून शेकडो वर्षाची परंपरा असणारा हा उत्सव आहे. आणि हे मुख्य कारण असल्यामुळं आज बदलत्या किती स्वरूप असलं तरी आमच्या कुठल्याही अंगापूरच्या कोणाच्याही घरामध्ये किंवा सार्वजनिक ठिकाणी गणपती बसवला जात नाही. एवढंच नव्हे तर अंगापूरचा बाहेरगावी असणारा नोकरी व्यवसायानिमित्त जरी असला तरी तो सुद्धा आपल्या घरात गणपतीची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जात नाही, कारण या गणपती उत्सव मुख्य हा आमची यात्रेसारखा उत्सव असतो, त्यामुळं हे मुख्य त्याचं असणारं कारण आहे. हा उत्सव भद्रोत्सव म्हणून प्रसिद्धीचा आहे. भद्रोत्सव म्हणजे काय तर एक त्याची दोन कारणं आहेत. भाद्रपद महिन्यामध्ये येतो म्हणून भद्रोत्सव, आणि या उत्सवाचे मुख्य मानकरी जे सुवर्णकार समाजाचे आहेत त्या मुख्य उत्सवाच्या दिवशी त्यांच्या डोक्यावरती जे पात्र दिलं जातं त्याला भद्रपात्र असं म्हटलं जातं आणि म्हणून ते भद्रपात्र त्याच्यावरून भद्रोत्सव तसं. या उत्सवाची पार्श्वभूमी सांगत असताना की या उत्सवाचे मुख्य मानकरी जे आहेत ते सुवर्णकार समाजाचे आहेत आणि आता त्यांची साधारणतः 6वी पिढी ही मानकरी म्हणून आहे. अंगापूरला प्रकट झाले त्याची आख्यायिका 2-3 आख्यायिका आहेत. त्यापैकी एक आख्यायिका अशी सांगितली जाते की अंगापूरहून पूर्वी ब्राह्मण, सोनार किंवा गुरव यापैकी दोघं जण जात होते, दर चतुर्थीला जायचे आणि चतुर्थीचं दर्शन घेऊन ते परत येत होते. कोण घोड्यावरून जायचं म्हणतात, कोण चालत जात होते, परंतु प्रत्येक चतुर्थीला ते मोरगावला जात होते. आणि मग एकदा वयस्कर असणारे सुवर्णकार समाजाचे जे भक्त होते ते मोरगावच्या दर्शनाला चतुर्थीला गेले आणि त्यावेळेला त्यांनी सांगितले की आता देवा मी वयस्कर झालो, आता मला काही येता येत नाही, तर हे माझं शेवटचं दर्शन असेल म्हणून ते दर्शन घेऊन परत निघाले. अंगापूरचा परतीचा प्रवास केला. त्याच वेळा त्यांना दृष्टांत दिला की तू पाठीमागं बघू नको, मी तुझ्याबरोबर येतोय. आणि हे झाल्यानंतर तिथून ते मोरगावरून परत येत असताना त्यांच्या पाठीमागं वाद्यांचा गजर होत होता आणि असं करत करत ते पुढं आले. पुढं आल्यानंतर ज्या ठिकाणी आपण उभं आहे त्याच ठिकाणाहून गावात प्रवेश करत असताना गावची वेश आहे, त्या वेशीजवळ आल्यानंतर त्यांना वाटलं की आता आपण मागं बघायला काय हरकत आहे, म्हणून त्यांनी पाठीमागं पाहिलं तर त्याच वेळेला तिथं खड्डा पडला आणि त्या खड्ड्यामध्ये एक छोटी मूर्ती सापडली. तर आत्ता जी उत्सव मूर्ती जी आत्ता जी असणारी 3 फूट उंचीची मूर्ती आहे की तो सुवर्णकार समाजाचे मान या गणेशोत्सवासाठी मुख्य असणारा मान आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सव हा भाद्रपद शुद्ध चतुर्थी ते चतुर्दशी हा 10 दिवसाचा असतो. परंतु आमच्या गावचा गणेशोत्सव मात्र नागपंचमीचा आदला दिवस म्हणजे श्रावण शुद्ध चतुर्थी ते भाद्रपद शुद्ध पंचमी असा एक महिना चालणारा हा उत्सव असतो. या उत्सवाचे मानकरी असणारे जे सुवर्णकार समाजाचे दीक्षित आहेत ते पंचमीच्या आदल्या दिवशी सायंकाळी त्यांच्या घरून त्यांना वाजत गाजत या ठिकाणी मंदिरामध्ये आणलं जातं आणि तिथून ते भाद्रपद शुद्ध पंचमी एक महिना ते संपूर्ण त्यांचं वास्तव्य या मंदिरामध्ये असतं. आणि या दरम्यान त्यांनी घरी जायचं नाही, कोणाला स्पर्श करायचा नाही आणि संपूर्ण सोवळं ओवळं पाळायचं आणि एक महिन्याचा पूर्ण उपवास अशी त्यांचा दिनचर्या असते. आणि या दिनचर्येमध्ये इथून आमच्या अंगापूरच्या पूर्वेला असणारी कृष्णा नदी 2 किलोमीटर होती. त्या कृष्णा नदीला पहाटेचं जायचं, रोज आंघोळ करायची, तिथलं जल आणायचं आणि इथं गणपती असेल दोन्ही गावातल्या गणपतीला मुख्य जलाभिषेक करायचा आणि नंतर गावातील दोन्ही गावातील मंदिरांना जलाभिषेक करायचा, अशी त्यांची रोजची असणारी दिनचर्या आहे. आणि एक महिना या पद्धतीनं ते करत असतात. आणि एक महिन्यानंतर भाद्रपद शुद्ध चतुर्थी हा गणेशोत्सवाचा दिवस, या गणेशोत्सवाच्या दिवशी आणि दुसरा दिवस हा आमच्या उत्सवाचा मुख्य दिवस असतो. चतुर्थीच्या दिवशी त्या दिवशी संध्याकाळी जन्मकाळ या मंदिरामध्ये होत असतो. या उत्सवातला मुख्य भाग म्हणजे दोरा करणे. तो दोरा करणारे असतात त्यांना दोरेकरी म्हणतात. आणि हे दोरेकरी अलीकडे 500 पेक्षा जास्त दोरेकरी दोऱ्यामध्ये सहभागी होतात. तर या दोऱ्याचं स्वरूप नेमकं काय असतं, तर हे गणपतीच्या आमच्या अंगापूरच्या चारी बाजूला परिक्रमा येते आणि या परिक्रमेमध्ये सहभागी होतात ते दोरेकरी असतात. मग ती परिक्रमा किंवा या परिक्रमाचा मार्ग कसा असतो, तर तृतीयेला म्हणजे चतुर्थीच्या आदल्या दिवशी साधारणतः 5 वाजता इथून गणपतीपासून पूर्वेला असणारी कृष्णामाई 2 किलोमीटर आहे, तिथं आंघोळ करायची, शिवनाथाला जलाभिषेक करायचा, पाणी घेऊन यायचं इथं आणि इथं गणपतीला पाणी घातल्यानंतर मग इथून दक्षिणेच्या बाजूला लिंबाची वाडी आहे, 15 किलोमीटर अंतर आहे साधारणतः. या लिंबाच्या वाडीला जे देवस्थान आहे ते कारजाई आहे आणि त्या कारजाईला जलाभिषेक घालायचा आणि परत रात्रीचं अंगापूरला यायचं. अंगापूरला पुन्हा गणपतीला जलाभिषेक घालायचा आणि नंतर इथला जलाभिषेक घालून पश्चिमेला बोरगाव जे 15 किलोमीटरपेक्षा जास्त अंतर आहे त्या ठिकाणी बोरजाईचं स्थान आहे. त्या बोरजाईच्या मंदिरात तिथं जायचं, त्या बोरजाईला पाणी घालायचं, त्या ठिकाणच्या शंकेश्वराच्या फुलांच्या माळा घ्यायच्या, गळ्यात घालायच्या आणि परतीचा प्रवास करायचा आणि साधारणतः पहाटेच्या वेळेला अंगापूरला यायचं. हे अंतर 15 किलोमीटरपेक्षा असं जास्त आहे. तिथं येत असताना बोरगावच्या पाटलांचा पुरवण मान आहे की या दोरेकऱ्यांचं ते स्वागत करतात, चहा पाणी देतात आणि नारळ देतात. पुढं अंगापूरला आल्यानंतर जेवण करायचं, विश्रांती घ्यायची आणि नंतर मग उत्तरेच्या बाजूला कोल्हेश्वर, गोजेगाव, तांदळवाडी या ठिकाणी, त्या कोल्हेश्वर ते सुद्धा अंतर 20 किलोमीटरपेक्षा जास्त आहे. तिथं नदीतून पलीकडे जायचं, कोल्हेश्वराला जलाभिषेक घालायचा, तिथं असणाऱ्या संकेश्वराच्या फुलाच्या माळा घ्यायच्या आणि पुन्हा परत त्या पात्रातून पोहत अलीकडे यायचं आणि ज्यांना पोहत पलीकडे जाता येत नाही त्या मुलांच्यासाठी माळा करून आणल्या जातात, त्या घालायच्या आणि तिथून परत चालत हा प्रवास अंगापूरला होतो. हा साधारणतः 70 किलोमीटरचा असणारा प्रवास आहे. एक रात्र आणि एक दिवस, दीड दिवस असा दीड दिवसाचा असणारा हा 70 किलोमीटरचा अनवाणी पायानं असणारा प्रवास आहे. अलीकडे रस्ते झाले आहेत. पूर्वीच्या काळामध्ये संपूर्ण काटे असायचे, काळवटीते असणारी जमीन होती, परंतु कधीही कुणाला सर्पदोष झाला, काय अपघात झाला असा प्रकार कधीही दिसलेला नाही, घडलेला नाही. कारण ही श्रद्धा आहे आणि या श्रद्धेमध्ये अगदी 5 वर्षाच्या बालकापासून ते 60 वर्षापर्यंतची लोक हे मोठ्या उत्साहानं सहभागी होतात. आता यामध्ये हे दोरेकरी जे आहेत ते दोरेकरी नेमकं याच ठिकाणी का जातात, तर कारजाई आणि बोरजाई म्हणजे रिद्धी सिद्धी आणि कोल्हेश्वर म्हणजे गणपतीचे पिता श्री शंभू महादेव शंकर. म्हणजे या उत्सवासाठी चतुर्थी आणि पंचमीला असणाऱ्या उत्सवासाठी तुम्ही यावं हे निमंत्रण देण्यासाठी हे दोरेकरी या चारी बाजूला असणारी द्वारयात्राच ती असते की जी द्वारयात्रा अष्टविनायकामधले रांजणगाव आणि मोरगाव या ठिकाणी आज देखील या उत्सवात होत असते आणि ती द्वारयात्रा करणारी द्वारकरी, तोच द्वारकरीचा अपभ्रंश होऊन दोरेकरी हा शब्द बनलेला आहे आणि हे दोरेकरी मोठ्या उत्साहानं यामध्ये सहभागी होतात आणि ही द्वारयात्रा पूर्ण करतात. दिवसेंदिवस द्वारयात्रा करण्याचं दोरेकऱ्यांचं प्रमाण हे फार मोठ्या प्रमाणात वाढीस लागलेलं आहे, कारण त्याच्यामध्ये आहे ती या गणपतीप्रती असणारी श्रद्धा आहे. आणि ते दोरेकरी पुन्हा चतुर्थीला इथं ज्यावेळेला येतात त्यावेळेला हा या गणपतीचं वैशिष्ट्य वेगळं असं आहे की हा गणपती नवसाला पावतो आणि विशेषतः पुत्रप्राप्तीसाठी ह्या गणपतीची जास्त प्रसिद्धी आहे आणि अनेकांना त्याची अनुभूती आलेली आहे. अगदी उच्च विद्याभूषित असणाऱ्या महिलांनी सुद्धा हे मान्य केलेलं आहे आणि मग ज्यांना हा प्रसाद मिळतो ती मंडळी या ठिकाणी त्या दोरेकरी ज्यावेळेला चतुर्थीला येतात त्यावेळेला त्यांना ओलांडण्यासाठी इथं मुलं आणतात आणि या ठिकाणी ती मुलं ठेवतात आणि ते दोरेकरी त्या मुलांना ओलांडतात. हा चतुर्थीचा कार्यक्रम असतो. आणि चतुर्थीनंतर पंचमी, पंचमीला जे असतो तो भद्रोत्सव, त्याला भद्र यात्राही म्हटलं जातं आणि ते आमच्या गावची गणपतीची यात्रा म्हणून ओळखलं जातं. त्या दिवशी घरोघरी पुरणपोळ्यांचा स्वयंपाक असतो. सर्व माहेरवासनी असतील, परगावी असणारे सर्वजण यात्रेसाठी हे येत असतात. आणि अलीकडं गावातल्यापेक्षा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या गणपतीची अनुभूती आल्यामुळं अनेक लोक या ठिकाणी गणेशाच्या दर्शनाला या उत्सवाच्या निमित्तानं येत असतात. भद्रोत्सव सायंकाळी साधारणतः 6, 6:30च्या दरम्यान जे मुख्य मानकरी असतात सुवर्णकार समाजाचे, त्यांना त्या ठिकाणी आमचं ग्रामदैवत आहे येवर्जीनाथ, त्या ठिकाणी नेलं जातं. आणि तिथं जे भद्रपात्र आहे ते भद्रपात्र म्हणजे घागरीचा उलटा भाग आणि तो रंगवला जातो, तो मातीचं पात्र असतं. ते पात्र करण्याचा मान झीच्या कुंभारांचा आहे. आणि हे भद्रपात्र घेऊन फडतरवाडीचे कणसे आहेत ते झेवरून ते पात्र घेऊन येतात आणि ते पात्र घेऊन आल्यानंतर ते त्या ठिकाणी एवर्जीनाथाच्या द्वारात ते पात्र प्रज्वलित केलं जातं. आणि ते प्रज्वलित केलं जाते गेल्यानंतर फक्त त्यावेळेला ते कणसे जे फडतरवाडीचे त्यांनाच या सुवर्णकार समाजाच्या भक्ताला शिवण्याचा अधिकार असतो. त्यामुळे ते भद्रपात्र त्यांच्या डोक्यावर दिलं जातं आणि ते कणसेबंधू त्या दोन्ही बाजूला त्या भक्ताला धरून गावातून फेरी काढली जाते. आणि गावातून, दोन्ही गावातून ती फेरी काढल्यानंतर ते पात्र पेटलेलं असतं. त्या पात्रामध्ये गावातून सर्व प्रदक्षिणा करत असताना त्या पेटतं पात्र आणखीन प्रज्वलित व्हावं म्हणून धूप, खारका, ऊद हे टाकलं जातं आणि संपूर्ण दोन्ही गावातून म्हणजे साधारणतः 1 किलोमीटरपेक्षा जास्त प्रदक्षिणा होते. एक महिन्याचा उपवास असतो आणि एक महिन्याच्या उपवासानंतर डोक्यावर गरम पात्र घेऊन हे सुवर्णकार समाजाचे भक्त गावातून फेऱ्या मारत असतात, फेरी मारतात, प्रदक्षिणा करतात. त्यावेळेला सुद्धा दोरया मोरयाचा गजर असतो. पाठीमागं दोन अंगापूर तर्फचे आणि अंगापूर वंदनच्या पालख्या असतात. त्या पालख्या धरण्याचा मान अंगापूरचे मुख्य शेळके आहेत, त्यांचा मुख्य मानकरी म्हणून ते आहे. आणि मग अशा पद्धतीने इथं मंदिरात आल्यानंतर पाच फेऱ्या मारल्या जातात आणि पाच फेऱ्या मारल्यानंतर ते भद्रपात्र समोर जो कट्टा आहे त्या कट्ट्यावरती ठेवलं जातं. ते भद्रपात्र ठेवल्यानंतर इथून ज्या दक्षिणेच्या बाजूला बारव आहे, ती बारव गणेश मंदिराच्या बांधकामाच्या वेळचीच आहे की त्यावेळेला लागणारं पाणी हे तिथून आणावं, हा त्यावेळचा उद्देश असेल. पण नंतर त्यानंतर आमच्या गावचा पाणवठा नळी म्हणून आहे, त्या ठिकाणी त्या भक्तांना नेलं जातं, त्यांना आंघोळ घातली जाते, मानकरी त्यांना आंघोळ घालतात, तिथं संपूर्ण पोशाख देतात आणि मग मंदिरामध्ये इथं आणून थोडा वेळ विश्रांती घेतली जाते. आणि विश्रांती घेतल्यानंतर मग हा नवसाचा कार्यक्रम त्या ठिकाणी होतो. गेल्या वर्षीचा अंदाज आहे 600 महिला या ठिकाणी या नवस बोलण्यासाठी आल्या होत्या. खरं तर हा पंचमीचा उत्सव असतो तो गणेश उत्सवा इतकाच सात्यासरांचा उत्सव आहे. कारण आतमध्ये जर आपण गाभाऱ्यात गेलो तर गणेशाच्या मूर्तीच्या पश्चिमेच्या बाजूला सप्तमातृका जी जलदेवता असते, ही जलदेवता सप्तमातृका या फार कमी ठिकाणी गणेशाच्या मंदिरात दिसतात आणि ते आमच्या गावचं भाग्य असं आहे की त्या सप्तमातृका आमच्या स्वयंभू गणेशाच्या जवळ आहेत. खरं तर हे सर्व गणपतीचं असणारं कुटुंब आहे. सप्तमातृका म्हणजे पार्वतीचंच असणारा, आदिशक्तीचा असणारा तो अवतार आहे. आणि हा पंचमीचा जो भद्र उत्सव असतो तो गणेशापेक्षा या सप्तमातृकांचा असतो आणि म्हणून त्या सप्तमातृकांचा उत्सव म्हणून भद्रपात्र घेत असताना या भक्तांच्या कमरेला जी ओटी असते ती ओटी असते ती त्या सप्तमातृकांची असते. आणि त्या प्रसाद म्हणून जे भक्त देतात तो नारळ देतात किंवा महिलांची ओटी भरली जाते आणि ती ओटी भरल्यानंतर निश्चितच बऱ्याच महिलांना असा अनुभव आहे की त्यांना अनेक वैद्यकीय क्षेत्रातून दाखले घेतल्यानंतर किंवा त्यांनी मत नोंदवल्यानंतर औषध उपचार करून सुद्धा जो उपचार केल्यानंतर गुण आला नाही तो इथं गणपतीचा प्रसाद घेतल्यानंतर अनेक महिलांना त्याची प्रचिती आलेली आहे. आणि त्यामुळं आज त्या दिवशी अनेक महिला तिथं प्रसाद त्या गणपतीचे सुद्धा त्या मुख्य भक्तांच्याकडून ओटी भरण्यासाठी येत असतात आणि अशी ओटी भरल्यानंतर मग तो कार्यक्रम आमचा संपतो. पण त्या अगोदर पूर्ण 8 दिवस म्हणजे भाद्र प्रतिपदा ते पंचमी रोज संध्याकाळी या ठिकाणी महाराष्ट्रातले विख्यात असे कीर्तनकार यांचा कीर्तनाचा कार्यक्रम होतो आणि संपूर्ण वातावरण हे भक्तिमय होत असतं. आणि या संपूर्ण मंदिरामध्ये असणारी देखरेख किंवा या कार्यक्रमाचं नियोजन, आलेल्या लोकांची व्यवस्था हे सर्व करण्याचं काम या ठिकाणी गणेश मंडळ हे मोठ्या उत्साहानं करत असतं. आणि या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की इथं केवळ 8 दिवसापुरतंच वातावरण उत्साही असतं असं नाही, तर बारमाही आमच्या गावामध्ये सकाळी आणि संध्याकाळी गणपतीची आरती या ठिकाणी मोठ्या भक्तिभावानं केली जाते. आणि चतुर्थीला फार मोठी गर्दी असते. चतुर्थीला अलीकडच्या काळामध्ये गणपतीची प्रसिद्धी एवढीच झालेली आहे की अनेक लोक सातारा जिल्ह्यातून नव्हे तर बाहेरून सुद्धा या ठिकाणी येत असतात आणि चतुर्थीला दर्शन घेत असतात. तर असं आगळा वेगळा उत्सव असणारं हे गणेशाचं आमचं स्थान आहे की हा गणेशोत्सव भद्रोत्सव म्हणून अलीकडच्या काळात फार मोठ्या प्रमाणात प्रसिद्धीस येत आहे, कारण लोकांना त्याची अनुभूती आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा नाही आहे, ती पवित्र भावना आणि श्रद्धा, आणि या श्रद्धेचं फळ म्हणून गणेशाचा प्रसाद अनेकांना मिळालेला आहे, मिळत राहील, कारण तिथं फक्त असते ती श्रद्धा आणि आपण केलेली उपासना असते. असो, या पद्धतीनं आमच्या गणेशाचा असणारा हा गणेशोत्सव आहे. धन्यवाद. दोरया म्हणा मोरया, मोरया म्हणा दोरया.